ही स्ट्रीट स्टाईल चायनीज रेसिपी एकदा नक्की बनवा. त्यासाठी गरम पाण्यात थोडं मीठ, तेल घातलं, उकळी आल्यानंतर यात नूडल्स घातले आणि व्यवस्थित शिजवून घ्यायचे. या नूडल्स चाळणीवर काढल्या, थोडं थंड पाणी घातलं, नूडल्स कोरड्या झाल्या की यावर कॉर्नफ्लोअर घालून पूर्णपणे कोट केलं. आता गरम तेलामध्ये या नूडल्स घालून छान उलटपलट करत अशा प्रकारे मस्त सोनेरी रंगावर कुरकुरीत होईपर्यंत तळून काढून घ्यायच्या. आता एक चमचाभर गरम तेलात कापलेला लसूण, कापलेलं आलं, कापलेली मिरची आणि कापलेला कांदा घालून हलका कच्चेपणा जाईपर्यंत परतला. नंतर कापलेला कोबी, शिमला मिरची आणि बीट घातलं, हे पण हलकसं परतून घेतलं. आता यात red chilli sauce, soya sauce आणि इथे एव्हरेस्टची ब्लॅक पेपर पावडर घातली. नंतर टोमॅटो सॉस आणि थोडंसं मीठ घातलं. सर्व छान एकजीव करत मिक्स केलं. गॅस बंद केला. आता यात सोनेरी रंगावर तळलेल्या नूडल्स तोडून घातल्या. आता हे सर्व आपल्याला छान एकजीव करत व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तर इथे तयार आहे स्ट्रीट स्टाईल कुरकुरीत अशी चायनीज भेळ. पार्टीसाठी स्टार्टर म्हणून ही रेसिपी नक्की ट्राय.